1.17 लाख कोटी. ही नक्की कसली रक्कम आहे आणि मी कशाविषयी बोलतेय हे जाणून घ्यायचं असेल तर ही रील शेवटपर्यंत पहा. 2023-24 या आर्थिक वर्षात भारतात 18 बिल्डर्सकडून जवळजवळ 1.17 लाख कोटी रुपयांच्या मालमत्तांची विक्री झाली आहे. याच्यात गोदरेज प्रॉपर्टीज, ओबेरॉय रिअल्टीज अशी अनेक मोठमोठी नावं आहेत. मालमत्तांची मोठ्या प्रमाणावर झालेली ही विक्री मुख्यत्वे मोठ्या शहरात आणि लक्झरी घरांच्या वाढत्या मागणीमुळे झाली. घरांची मागणी इतकी वाढली की 2023-24 या आर्थिक वर्षात घरांची प्री विक्री सुद्धा झाली आहे. 2023-24 या आर्थिक वर्षात झालेली विक्री मागच्या वर्षी झालेल्या विक्रीपेक्षा म्हणजेच 88,000 कोटींपेक्षा 33% जास्त आहे. या 18 बिल्डर्सच्या यादीत गोदरेज प्रॉपर्टीज, ओबेरॉय रिअल्टीज अशा अनेक मोठमोठ्या डेव्हलपर्सची नावे आहेत आणि याने थोडथोडकी नाही, अनेक हजार कोटी रुपयांच्या मालमत्तांची विक्री या वर्षात केली आहे. यादीतले हे 18 बिल्डर्स नक्की कोणते आणि त्यांनी किती हजार कोटींच्या मालमत्तांची विक्री केली हे कॅप्शनमध्ये नक्की वाचा. आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी mahamoney.com या मराठी वेबसाईटला आत्ताच भेट द्या.